Advanta आणि ॲडव्हान्टाच देऊ शकतं या उंचीचं पीक. म्हणून आपण निश्चितपणे आपण सर्वांना शेतकरी भरघोस उत्पादन मिळवा. एकरी 35 ते 40 टनापर्यंत याचा मुरघास होऊ शकतो, असं अतिशय उत्कृष्ट असं पीक आहे याचा आपण. नमस्कार, माझे नाव दादासाहेब संभाजी खारतोडे, गाव आहे कळस, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. आमचे कान्हा डेअरी फार्म नावाचं गुरांचा व्यवसाय आहे, आमचं फर्म आहे. तर आज आपण या ठिकाणी उभा आहे आमच्या शेतामध्ये. आमच्या कान्हा डेअरी फार्मच्या गुरांच्या म्हशींच्या चाऱ्यासाठी आम्ही उन्हाळी हंगामामध्ये हे Advanta कंपनीचं 756 Advanta कंपनीचं मकेचं हे पीक घेतलेलं आहे. तर आपण पाहू शकता 14 मार्च 2024ला याची लागवड केली होती. तर आज जवळपास 14 मे आहे, म्हणजे 14 मार्च ते 14 एप्रिल एक महिना, 14 एप्रिल ते 14 मेपर्यंत 2 महिने, आज 60 दिवस झालेले आहेत. तर बघा, माझी उंची 6 फूट आहे, त्यापेक्षा 2 फूट 2 महिन्यामध्येच आपण पाहू शकतो की जवळपास 8 फूट एवढं उंच या ठिकाणी आपण पाहू शकता हे मक्याचं पीक या ठिकाणी तयार झालेलं आहे. आपण पाहू शकता हे 8 फूट उंच एवढं या ठिकाणी मक्याचं पीक तयार झालेलं आहे आणि सध्या ते चाराला घालण्यायोग्य सुद्धा झालेलं आहे. तर याची आपण शास्त्रोक्त पद्धतीने याची आपण लागवड केली होती. त्याचा प्रामुख्याने आपण जर पहिल्या टप्प्यापासून जर सुरुवात केली म्हटलं तर पहिल्यांदा आपण याची लागवड करतेवेळी याचं बियाण्याचं प्रमाण आहे Advanta 756 या मकेच्या बियाण्याचं प्रमाण आहे एकरी 10 किलो. जर टोकन पद्धतीने लावायचं म्हटलं तर ते 8 किलोमध्ये भागतं. आपण जर ते ढाब्यावर टाकलं यंत्राच्या साहाय्याने तर ते 10 किलोपर्यंत प्रमाण असतं. तर या ठिकाणी आपण या ठिकाणी आमचा अर्धा एकर साधारणपणे क्षेत्र आहे. या अर्धा एकर क्षेत्रामध्ये आम्ही 4 किलो एवढं Advanta 756 मकेचं बी या ठिकाणी यंत्राच्या साहाय्याने पेरणी केलेली आहे. याच्यामध्ये पेरणी करतानाच याच्यामध्ये 10-26च्या एकरी 2 बॅगाप्रमाणे अर्धा एकराला आम्ही 1 बॅग या ठिकाणी टाकलेली होती. त्याच्यानंतर 14 मार्चचं आमचं भिजवणी पूर्ण झालं, म्हणजे पाणी देऊन पूर्ण झालं. त्याच्या वेळेस आम्ही 48 तासाच्या अगोदरच म्हणजे जे तणामध्ये बियाला अंकुर फुटलेले आहे असे तण आहेत ते अवगत अगोदर आपल्या शेतामध्ये तण आहेत, ते तण जळावे म्हणून आपण 48 तासामध्ये अगोदरच अल्ट्राट्राप नावाचं जे तणनाशक आहे ते उगवणीपूर्वीचं आपण मारलेलं आहे. तर अशी आपण अतिशय उत्कृष्ट याची पेरणी केलेली आहे आणि त्याला आपण खत देखील टाकलेलं आहे. त्याच्यानंतर 21 दिवसाच्या झाल्यानंतर आपण याला जे तणनाशक आहे, जे तणनाशक टेंझर आहे, त्याच्या टेंझर आपण तणनाशक मारलेलं आहे. त्याच्यामुळे बघा आपण पाहू शकता याचा एकही गवात या देखील शिल्लक राहिलेलं नाही. विशेष म्हणजे याच्यामध्ये आम्ही ॲडव्हान्टा कंपनीचं दुसरं sugargraze नावाचं एक पीक देखील लावलेलं होतं. तर पाहू शकतो आपण काही हे नीट पाहू शकतो आपण. याचा बुंदा बघा, मका आणि sugargraze ओळखू देखील येत नाही, एवढा एवढा जाड बुंदा आहे. एवढं sugargraze टेंझर औषध मारल्यामुळं पहिल्यांदा ते थोडं सुकलं, थोडंसं करपलं, पांढरं झालं, नंतर ते बघा जोमाने फुटलेलं आहे. अतिशय उत्कृष्ट आहे. बघा हे बी हा बी कोंब बघा किती जाड कोंब आहे बघा, हे एवढा जाड हातामध्ये उसा एवढा आहे, उसा एवढा एवढं sugargrazeच बीट टाकलं होतं थोडंसं आम्ही. तर टेंझर तणनाशक मारलं 21 दिवसांच्या नंतर लगेचच आम्ही. त्याच्यानंतर लगेच त्याला दर 30 दिवसाला 30 किलो एकरी प्रमाणे आम्ही या ठिकाणी नायट्रोजन म्हणजे युरिया डोस दिलेला आहे. तर त्यानंतर याचं सर्वात महत्त्वाचं म्हणजे उन्हाळ्यामध्ये लष्करी अळीचा जास्त प्रादुर्भाव असतो आणि लष्करी अळीचं व्यवस्थापन आपण जर नीट व्यवस्थित केलं नाही तर आपल्याला चाऱ्याचं उत्पादन कमी होऊ शकतो, जागेवरती मका जळू शकते. म्हणून या ठिकाणी 2 वेळा फवारणी करणं अभिप्रेत आहे. तर आपली पहिली फवारणी 12 ते 15 दिवसात आपण पहिली फवारणी केलेली होती. फ्युजन नावाचं जे कीटकनाशक आहे ते कीटकनाशक आपण मारलेलं होतं, त्याच्यामध्ये इमॅक्टिन नावाचा कंटेन आहे, त्याच्यामुळं बऱ्यापैकी लष्करी अळीचा प्रादुर्भाव कमी झाला होता. परंतु उन्हाळ्याच्या हंगामामध्ये लष्करी अळी थोडी जास्त प्रमाणात असते. त्यानंतर लगेचच आम्ही 20व्या आणि 25व्या दिवशी परत दुसरा स्प्रे आम्ही सगळ्यात FMC कंपनीचं जे कीटकनाशक आहे हाय क्वालिटीचं कोराजन, तर कोराजन आम्ही मारलेलं आहे. त्यामुळं आपण पाहू शकतो अतिशय कुठं देखील या ठिकाणी आळी नाही, असं बिगर आळीरहित हे आलेलं आहे, सगळं पीक आलेलं आहे. याच्यामध्ये प्रामुख्यानं याचा कीड नियंत्रण झाल्यामुळं आपला एकरी उत्पादन चांगल्या प्रमाणात मिळू शकतं. आणि याची परिपक्वतेचा कालावधी आहे तो 80 ते 85व्या दिवशी या ठिकाणी परिपक्व होतं. याच्यामध्ये जे कणीस आहे, आता कणीस तर 80 ते 85व्या दिवशी हे पीक आहे मक्याचं चाऱ्याचं पीक, ते परिपक्व होतं. तर आपण पाहू शकतो आज या मका पेरणीनंतर 60 दिवस उलटलेले आहेत. तर या मक्याला दोन दोन कणसं लागलेले आहेत. आपण पाहू शकतो का, इथं एक कणीस आहे, इथं एक कणीस आहे, ह्या मक्याला बघा इथं एक कणीस आहे, इथं एक कणीस आहे, ह्या दुसऱ्या मक्याला बघा इथं एक कणीस आहे, इथं एक कणीस आहे. अजून लागवड कणीसाचं लागायचं काम चालू आहे, कारण त्याला अजून 25 दिवस अवधी बाकी आहे. तर मुरघास तर ज्यावेळेस आपण करणार आहोत, ह्या ज्या मकाचं जे कणीस आहे हे कणीस सोडल्यावरती आपण त्याचा मक्याच्या दाण्याला टच केल्यानंतर आपण नकाने कशाने त्यामध्ये द्रवरूप दुधासारखा द्रवरूप जर पदार्थ बाहेर आला तर तो योग्य आहे मुरघास करण्याजोगा. तर कठीण झाला तर त्याचा काही उपयोग नाही, कारण तो शेणामध्ये परत तो मक्याचा दाणा येऊ शकतो. त्यामुळं तोच कालावधी योग्य आहे. म्हणजे 85व्या दिवशी तुम्ही त्याचा मुरघास करू शकता. अशा प्रकारे अतिशय उत्कृष्ट असं उन्हाळ्यामध्ये आता जवळपास बघा माझ्या हाईटपेक्षा 3 फूट आता उंच आहे, म्हणजे 9 फूट माझ्या हाईट 6 फूट अधिक 9 वर 3 फूट आणि अजून 25 दिवस बाकी आहे, म्हणजे जवळजवळ 11 ते 12 फूट हे उन्हाळ्याच्या हंगामात देखील मक्याचं पीक फक्त ॲडव्हान्टा आणि ॲडव्हान्टाच देऊ शकतं या उंचीचं पीक. म्हणून आपण निश्चितपणे आपण सर्वांना शेतकरी मायबापांना विनंती आहे, आपण आपल्या चाऱ्यासाठी गुरांच्या ॲडव्हान्टा कंपनीचा 756 मक्याचं पीक लावा आणि भरघोस उत्पादन मिळवा. एकरी 35 ते 40 टनापर्यंत याचा मुरघास होऊ शकतो. असं अतिशय उत्कृष्ट असं पीक आहे, याचा आपण लावावं आणि आपल्या गुरांच्या जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न मिटवावा. धन्यवाद.